Indira I V F Fertility and I V F सेंटरचा शानदार शुभारंभ. नाशिक गंगापूर रोड येथील Indira I V F Fertility and I V F Centre गेल्या नऊ वर्षांपासून लग्न झालेल्या जोडप्यांना बाळ न होण्याच्या समस्या, वंध्यत्व निवारण्यासाठी कार्य करत आहे आणि त्यांच्या या विश्वासाबद्दल नाशिकमधील दुसरे centre doctor Priyanka Vishal Kasliwal, Chief I V F Specialist and Senior Executive Director, Centre Head, Indira I V F Nashik आणि doctor Poonam Atul Patil, Executive Director and I V F Specialist Head यांच्या वतीने सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलन करून Indira I V F Fertility and I V F Bytco Point Nashik Road सेंटरचा शुभारंभ करण्यात आला. सेंटरच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारू दत्त शिंदे यांच्यासह I M A Maharashtra काउन्सिलचे vice president doctor Mangesh Thete व एन ओ जी एसचे president doctor Neha Lad, Nashik road I M एचे president doctor Kanchan Lokwani, Nashik road Bytco हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रशांत थेटे, नाशिकमधील ज्येष्ठ बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल कासलीवाल, अस्थिरोग तज्ज्ञ तसेच कासलीवाल हॉस्पिटलचे डायरेक्टर डॉक्टर विशाल कासलीवाल, डॉक्टर अतुल पाटील, डॉक्टर राजेश धाडीवाल, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल पाटील यांच्यासह नाशिक शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर आणि डॉक्टर कासलीवाल आणि डॉक्टर पाटील यांचे मित्रपरिवार Indira I V F Fertility and I V F Centre Nashik Road Bytco Point सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी doctor Poonam Patil, centre head, Nashik road, Indira I V F. आज आमच्या सेंटरचा उद्घाटन उद्घाटन सोहळा आनंदाने पार पडला आहे. ह्या स उद्घाटन सोहळ्या सोहळ्यासोबत आम्ही नाशिक रोड विभागात आणि पेरिफेरीच्या परिसरामध्ये उत्तम दर्जाच्या इन्फर्टिलिटीच्या सोयी सुविधा पुरवण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नाशिक इंदिरा I V F मागच्या नऊ वर्षापासून कार्यरत आहे नाशिकमध्ये आणि त्याची गुणवत्ता आणि त्याचे रिझल्ट हे तर सगळ्यांना माहितीच आहे. नाशिक सेंटरने आतापर्यंत अनेक कुटुंबांना वंध्यत्व निवारणापासून मुक्त केलेले आहे आणि त्यांना आशा आशा आणि आनंद दिलेला आहे मातृत्वाचा आणि पितृत्वाचा. तीच साखळी पुढे घेत आम्ही आता नाशिक रोड सेंटर चालू केलेलं आहे. इथून पुढे आमचा उद्देश तोच राहील, उत्तम दर्जाची सुविधा, सगळ्यांना आनंद आणि पारदर कामामध्ये पारदर्शकता ठेवणं. तर स आमच्या या प्रवासामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हा, हीच आमची.
नमस्कार, मी doctor Priyanka Kasliwal, chief I V F specialist, Indira I V F Nashik येथे गेल्या नऊ वर्षापासून कार्यरत आहे आणि अशाच निसंतान जोडप्यांना गेल्या नऊ वर्षापासून आपली सेवा देत आहे. आज आपण महाराष्ट्रातलं तिसवं सेंटर आज नाशिक रोड येथे सुरू करत आहोत. हे सेंटर आहे स्टार मॉल, बिटको पॉइंट येथे. इंदिरा I V एफचे पूर्ण भारतभरात जवळपास एकशे साठ पेक्षा जास्त सेंटर्स आहेत आणि आज इंदिरा I V F ही सर्वात मोठी फर्टिलिटी चेन आहे पूर्ण भारतभरामध्ये. निसंतानता भरपूर वाढत आहे. निसंतानता पहिले असे होते की वीस मधल्या एक जोडप्याला निसंतानता असायची, पण आता निसंतानता पाच ते सहा जोडप्यामधून एका जोडप्याला होत आहे. सो आजचे धकाधकीचे जीवन, अ, उशिरा मॅरेजेस, करिअर सेटलमेंट्स, स्ट्रेस, धावपळ या सगळ्यांमुळे निसंतानता ही वाढतच आहे आणि अशा जोडप्यांना त्यांच्या जवळच सेवा देण्यासाठी आम्ही नाशिक रोड येथे या सेंटरची आज सुरुवात करत आहोत. अ, इंदिरा I V एफमध्ये सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आम्ही वापरतो, जसे की proper infertility counselling, I U I, I V F, ICSI, laser assisted hatching, blastocyst culture, freezing, close working चेंबर्समध्ये करतो. त्यामुळे आमचा सक्सेस रेट हा नक्कीच चांगला आहे आणि आज पूर्ण भारतभरात जवळपास एक लाख पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्त प्रेग्नन्सीज आज आम्ही इंदिरा I V एफच्या माध्यमातून दिलेले आहे. सो माझे सर्वांना निसंतान जोडप्यांना निवेदन राहील की तुम्ही नक्कीच तुमची काउन्सिलिंग जी असेल, तुम्हाला यासोबत यासाठी जो सल्ला असेल तो आम्ही मोफत सल्ला तीस जून पर्यंत ठेवलेला आहे. हा एक महिना पूर्ण तीस जून पर्यंत मोफत सल्ला ठेवलेला आहे. तर तुम्ही नक्कीच भेट द्या नाशिक रोडच्या अ, या आमच्या सेंटरमध्ये. याचा पत्ता आहे पहिला मजला, अ, स्टार मॉल ए, बिटको पॉइंट, दुर्गा गार्डनच्या समोर. धन्यवाद.
आज नाशिक रोड परिसरात इंदिरा I V F हे अत्याधुनिक test tube baby centre doctor Poonam Patil आणि डॉक्टर प्रियंका कासलीवाल यांनी सुरू करून नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक महत्त्वाचे पाऊल टाकले. सदरहू सेंटरचे उद्घाटन सिव्हिल सर्जन डॉक्टर चारुदत्त शिंदे, डॉक्टर प्रशांत शेटे, डॉक्टर कंचन लोकवानी आणि डॉक्टर नेहा लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आज पार पडले आहे आणि आम्हाला सर्वांना त्यांना खूप मोठ्या शुभेच्छा द्यायच्या आहे की त्यांच्या हातून हे I V एफचं पवित्र कार्य घडो आणि नाशिक रोडच्या वैद्यकीय क्षेत्रात एक नवीन आरोग्य नांदी उभी राहो, अशी आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डॉक्टर प्रियांका कासलीवाल आणि डॉक्टर पूनम पाटील यांनी नाशिक रोडमध्ये इंदिरा I V F ह्या एका राष्ट्रीय स्तरावरील I V F चेनचं एक आउटलेट इथं सुरू केलेलं आहे आणि मला असं वाटतं की नाशिक रोडकरांच्या आरोग्य सेवेमध्ये हे खूप महत्त्वाचं योगदान आहे. वंध्यत्व हा जो प्रॉब्लेम आहे, आज आपण बघतो आहोत की जगभरामध्ये प्रचंड वेगाने वाढत आहे. हे जे कपल आहेत, वंध्यत्व बाधित कपल आहेत, हे अनेक मानसिक, शारीरिक, आर्थिक आणि सामाजिक समस्यांना तोंड देत असतात. आणि हे दुखणं जे असतं हे बऱ्याच वेळा ते कोणाला सांगू पण शकत नाही, कारण की दिसताना तर बाहेर सगळं नॉर्मलच दिसत असतं, पण मानसिकरित्या ते जे खचलेले असतात हे फक्त ते कपलच जाणू जाणू शकतं. आणि मला असं वाटतं की हा जो प्रचंड वाढलेला प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेमला, ह्या समस्यांना त्यांना आधार देण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आज आपण I V F centres आज निर्माण झालेले आहेत. आणि ह्या I V F सेंटरमधलं इंदिरा हे एक अग्रगण्य सेंटर आहे. आणि नाशिक रोड सारख्या ठिकाणी ज्या ह्या याची खूप अत्यंत गरज असताना हे सेंटर इथं सुरू झालेलं आहे. मला असं वाटतं नाशिककरांच्या नाशिक रोडकरांसाठी हे खूप एक भाग्य आहे. आणि त्यात डॉक्टर प्रियांका मॅडम आणि डॉक्टर पूनम मॅडम या याच्यातल्या तज्ज्ञ आहेत, त्या नक्कीच यांना खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करतील आणि ह्या सेंटरला खूप चांगले यश मिळेल अशी मी त्यांना शुभेच्छा देते.